दोनशे एकोणसाठ. चला तर सुरू करू आणि पाहूया आजचा काय विषय आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, मेंदूला ताकद देणारे दही आहे गुणाची खाण. मेंदूला ताकद देणारे दही आहे गुणांची खाण. काय ते बघूया. दही एक पौष्टिक आहार असून ते थंड असते. दही हे एक पौष्टिक आहार असून ते थंड असते. आयुर्वेदानुसार दही रुचकर, भूक वाढवणारे, स्निग्धता देणारे, पचनास मदत करणारे, वातनाशक, विषनाशक, यकृताची शक्ती वाढवणारे, मूळव्याध व पोटाच्या रोगासाठी फायदेशीर, हृदय व मेंदूला ताकद देणारे आणि आतड्यांच्या सफाईस मदत करणारे असते. Very good. काय ते बघूया मित्रांनो आणखी. दह्याच्या खालील रासायनिक विश्लेषणातून हे स्पष्ट होते की दही गुणांची खाण आहे. Very good. वैज्ञानिकाच्या मते दह्याच्या रासायनिक यौगिकात एकोणनव्वद पॉईंट एक टक्का पाणी आणि दहा पॉईंट नऊ टक्के घनभाग असतो. घनभागात चरबी चार चार पर्सेंट, लॅक्टोज तीन point nine percent, calcium, phosphorus, iron, vitamin A, B आणि सी चेही भरपूर अंश आढळतात. Very good. उन्हाळ्यात दह्याची लस्सी व ताक एक शक्तिवर्धक आणि तृप्तिदायक शीतल पेय आहे. छान. ताकात दुधापेक्षा कमी स्निग्धांश असतात, पण दह्यापेक्षा जास्त गुण आढळतात. छान. दही व ताकाच्या निरनिराळ्या रोगनिवारक गुणांमुळे आयुर्वेद व युनानी उपचार पद्धतीत याद्वारे मंदाग्नी, आतड्यांना कमकुवतपणा आणि मुरडा या जुलाबाचा उपचार केला जातो. दही वीर्यवर्धक असते व यामुळे शुक्राणू पुष्ट होतात. छान. हे हृदय व मेंदूला शक्ती देते. Very good. तसेच यकृतही मजबूत करण्यास उपयुक्त असते. आपले शरीर दह्याचा एक्क्याण्णव टक्के भाग एक तासात सहज पचवते. Very good. अशा प्रकारे हे अत्यंत पाचक असते. दही शरीराची अवाजवी चरबी कमी करण्याची उपयुक्त ठरते. छान. वैज्ञानिकांच्या मते दह्याचा वापर कॅन्सर प्राथमिक अवस्थेत रोखू शकतो. अरे वा. दही नियमित खाल्ल्यास व्यक्ती दीर्घायू होते. छान. रशियाच्या जॉर्जिया प्रदेशाची पन्नास लाख लोकसंख्यापैकी ऐंशी हजारापेक्षा जास्त माणसे वयाच्या शंभरीत सुदृढ व प्रसन्नचित्त आहेत. अरे बापरे. बल्गेरियातही शेकडो माणसे या अवस्थेत पूर्ण निरोगी आहेत. छान, व्हेरी गुड. यामागे हेच कारण आहे की ते दह्याचा भरपूर वापर करतात आणि त्यांच्या जेवणात दोन्ही वेळा दही अनिवार्य रूपात असते. छान, व्हेरी गुड. दही हृदयासाठी उत्तम आहे. अमेरिकेच्या प्रोफेसर जॉर्ज जी मान यांनी अनेक संशोधनानंतर शोधानंतर निष्कर्ष काढला की दह्यात एक असा घटक असतो जो रक्तात कोलेस्ट्रॉल कमी करून हार्ट अटॅक रोखतो. Very good. मित्रांनो, आणखीन एक टीप बघूया. किडनीच्या रोगापासून वाचवतो ग्रीन टी. आता हे ग्रीन टी काय आहे ते बघूया आपण. ग्रीन टी <clears throat> स्थूलता घटवण्यास व रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास उपयुक्त आहे. हे तर आपण जाणताच, पण आपल्याला ग्रीन टी प्यायल्यामुळे किडनी योग्य प्रकारे काम करते हे माहीत आहे का? Very good. पुढे एका नव्या संशोधनानुसार ग्रीन टी प्यायल्यामुळे किडनी संबंधित आजाराचा धोका उद्भवत नाही. Very good. तसेच ग्रीन टी कॅन्सर रोधकही आहे. ग्रीन टी पिण्याचे इतर फायदे काय ते पण बघूया. वजन कमी करण्याची ही पॉवरफुल पद्धत आहे. Very good. साखर न टाकता ग्रीन टी प्यायला तर त्याचा परिणाम लवकर दिसतो. छान. दिवसातून किमान दोन ते तीन वेळा ग्रीन टी प्यावा. Very good. Oral व हाडांच्या आरोग्यासाठीही ग्रीन टी चांगला आहे. काही संशोधनाचे परिणाम सांगतात की हा कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यास उपयुक्त आहे. Very good. Blood pressure आणि डायबिटीज नियंत्रित करण्यासही हा मदत करतो. अरे वा वा. आणखीन काय हवंय? हा नियमित प्यायल्यास लिव्हर संबंधित समस्यापासून रक्षण होते. Very good. Green टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स उच्च प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होत असते आणि अँटी एजिंग मेडिसिनप्रमाणे काम करीत असते. वाव, व्हेरी गुड. अशा प्रकारे मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.